राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत त्यांनी पूर्ण ताकद जी आहे ती या ठिकाणी लावली, त्यांनी आपला आपला तळ जो आहे तो इथं ठोकला आहे.
त्यांनी तळ ठोकलाय म्हणजे त्यांना काहीतरी भीती वाटते म्हणून ठोकलाय ना. 101% भाजपचाच होणार, पुन्हा भाजपचंच कमळ या शहरामध्ये उमलणार.
पण ज्या पद्धतीने आपण पाहतोय की तळेगाव दाभाड्यामध्ये तडजोड केली गेली,
तळेगावचं राजकारण वेगळं असेल, आमचं वेगळं आहे. आपले कार्यकर्ते कधी उभे करणार, त्यांना कधी चान्स देणार, कारण प्रत्येक भागामध्ये आमचा कार्यकर्ता आहे.
एकूणच लोणावळ्याचं राजकारण जे आहे ते फारच खालच्या स्तरावर घसरलं असं वाटतंय.
घसरलं होतं पण त्याला आम्ही उत्तर दिलं.
कशा पद्धती
हा दिलं ना आमच्या पद्धतीने. आता आमची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिलं. हे गाव पातळीवरचं राजकारण आहे, शहराचं राजकारण आहे, त्याच्यामुळे इथला निर्णय आमचे लोकल लोकच घेणार.
हो. लोणावळा हे तसं थंड हवेचं ठिकाण, पण इथं सध्या राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलेलं आहे. खरं तर लोणावळ्याची लढत ही अतिशय चुरशीची होते. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेत आणि भाजपविरुद्ध त्यांचा सामना असणार आहे. खरं तर भाजप आणि राष्ट्रवादीची युती होणार होती आणि त्यांच्यात एक फॉर्म्युला देखील ठरलेला होता, मात्र तो फॉर्म्युला काय इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मान्य झाला नाही, त्यामुळे आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगतोय. या ठिकाणी आपल्यासोबत आज माजी नगराध्यक्ष असणाऱ्या सुरेखा जाधव आहेत. ताई, काय सांगाल, जे काही फॉर्म्युला ठरला होता तो आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मान्य झाला नाही, वेगळ्या एकला चलोचा नारा तुम्ही दिलात, काय एकंदरीतच सध्या राजकारण परिस्थिती?
फॉर्म्युला कसला, पण फॉर्म्युला कसला
अडीच अडीच दीड दीड वर्षाचा ठरलंच नव्हता.
नाही, आमच्याकडे असं काही ठरलं नाही.
मुख्यमंत्र्यांची भेट झाली होती या सगळ्या संदर्भात, त्यांच्याशी बोलणं झालं होतं.
ती फक्त भेट तळेगाववाल्यांनी तळेगावपुरता ठेवली होती, लोणावळ्याचा काही संबंध नव्हता.
हो का?
हो.
बरं, मग आता काय सध्या परिस्थिती आहे?
सध्या परिस्थिती काय, आता आम्ही लढतोय.
हो.
सगळ्या पक्षांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, आम्ही सगळ्या प्रभागात नगरसेवक पदासाठी उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळे आमची लढाई चालू आहे.
बरं, पण आता एकंदरीतच राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत त्यांनी पूर्ण ताकद जी आहे ती या ठिकाणी लावली, त्यांनी आपला आपला तळ जो आहे तो इथं ठोकला आहे. काय वाटतं एकंदरीतच कशा पद्धतीचं चित्र असेल?
ते हास्यास्पद वाटतं तळ ठोकला म्हणजे, कारण ही छोटी नगरपालिका आहे आणि हे गाव पातळीवरचं राजकारण आहे, शहराचं राजकारण आहे, त्याच्यामुळे इथला निर्णय आमचे लोकल लोकच घेणार.
हां. हो हो.
कुणी जरी तळ ठोकला, हे बघा, लोकसभा वेगळी, विधानसभा वेगळी आणि लोणावळा नगरपालिका वेगळी, त्याच्यामुळे इथले इलेक्शन जे होणार आहे तर इथल्या लोकांच्या हातात आहे आणि इथले नागरिक जे ठरवतील, जे आम्ही 5 वर्ष विकासाची कामं केली, ते हे इलेक्शन जे होणार आहे ते विकासाच्या कामावर होणार आहे.
हो. शेळकेंनी फारच प्रतिष्ठेची केली ही निवडणूक,
मला माहीत नाही प्रतिष्ठेची का आम्ही नाही केलेली, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही एकदम शांतपणे आणि सगळ्यांशी संवाद साधून आम्ही करतोय की लोकांनी पाहिलेलं आहे, कोरोना असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही जो पुढाकार घेतला आणि जे काम केलं आमच्या टीमनी, ते लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. त्याच्यामुळे आम्हाला एवढं काय करायची गरज नाही भासत. पण त्यांनी तळ ठोकलाय म्हणजे त्यांना काहीतरी भीती वाटते म्हणून ठोकलाय ना.
पण त्यांनी त्या आमदार साहेब जे काही आरोप करतात की सातत्याने की वरच्या लेवलला एक वेगळं काहीतरी ठरतं आणि ते लोणावळकरांना काही जे आहे ते सांगितलं जात नाही स्पष्ट, आणि सांगतात ते फार उलटच सांगतात.
असं काय नाही, आम्ही स्पष्ट बोललेलो आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे आणि जे पण आहे ते पहिल्या दिवशी मी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याचं.
हां, नगराध्यक्ष भाजपचाच होणार.
नगराध्यक्ष 101%, 100% नाही, 101% भाजपचाच होणार, पुन्हा भाजपचंच कमळ या शहरामध्ये उमलणार.
पण ज्या पद्धतीने आपण पाहतोय की तळेगाव दाभाड्यामध्ये तडजोड केली गेली, तशा पद्धतीची तडजोड लोणावळ्यात का होऊ शकत नाही?
तळेगावचं राजकारण वेगळं असेल, आमचं वेगळं आहे. आमच्याकडे सर्व कार्यकर्त्यांना वाटलं की आपण आपले कार्यकर्ते कधी उभे करणार, त्यांना कधी चान्स देणार, कारण प्रत्येक भागामध्ये आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे आम्हाला सगळीकडे कार्यकर्ते होते.
हां, बर. तुम्ही जो उमेदवार दिलाय त्यांच्या अनुषंगाने त्यांच्यावरती अनेक केसेस आहेत किंवा काय, अशा सगळ्या अनुषंगाने त्यांनी पत्रकार परिषद घेतली, अनेक त्यांच्यावरती आरोप आहेत, कारवाई आहेत, कलमा लागले, गुन्हे दाखल आहेत.
हां, हे बघा, इलेक्शन आलं की चिखलफेक होत असते, त्याच्यामुळे कुणी काही आरोप जरी केले तरी इथल्या जनतेला माहिती आहे, लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे असं काही आरोपाचं आम्ही काही एवढं गांभीर्य घेतलेलं नाही आहे.
हो. हो.
आरोप काय करणारे काय पण करत असतात, पण लोकांना पण माहिती आहे ना, आणि इलेक्शन आलं की राजकारण त्याच्यावर होतंच.
पण यामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, ज्या काही खालच्या स्तरावरती एकूणच लोणावळ्याचं राजकारण जे आहे ते फारच खालच्या स्तरावर घसरलं असं वाटतंय,
घसरलं होतं पण त्याला आम्ही उत्तर दिलं.
कशा पद्धतीने?
हां, दिलं ना आमच्या पद्धतीने. आता आमची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिलं. आता आमची लढाई काय माहिती का, विकासाची लढाई आहे. आम्ही जे काम केलेलं आहे आमची जास्त, आणि राजकारण्यांनी कसं ह्याच्या त्याच्यावर बोलण्यापेक्षा आपण काय केलं कामावर चर्चा असावी आणि काय करणार आहे या जनतेला काय देणार आहे. कारण जनता बघा, आमच्याकडून त्यांची अपेक्षा काय आहे, ही पार्किंगची समस्या सुटली पाहिजे, येणाऱ्या पर्यटकांना आपण काहीतरी दिलं पाहिजे. कारण पर्यटक जेव्हा येतात तेव्हा फक्त भुशी डॅम असतो पावसाळ्यामध्ये, पण एरवी इतर वेळी जेव्हा येतात तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आमच्याकडे पुणेगावला आम्ही 32 एकर जागा घेतलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही अम्युजमेंट पार्क वगैरे करणार आहे, त्याचा प्रोजेक्ट देखील आम्ही करायला देणार आहे. आणि आम्हाला गडकरी साहेबांनी सांगितलेले आहे, तुम्ही तुमचा आराखडा तयार करा, मी जेवढे पैसे पाहिजे तेवढे तुम्हाला देतो, 300 कोटीचा असू दे, 400 कोटीचा असू दे, पण एक चांगला प्रोजेक्ट आणा जेणेकरून संपूर्ण देशातून लोकं त्या ठिकाणी आली पाहिजे. आणि इथला रोजगार जो आहे आमचा, तर रोजगार ह्या व्यवसायावर म्हणजे पर्यटकांवर आहे. आमच्याकडे मोठी इंडस्ट्री नाही आहे, काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आमचा जो उद्देश आहे की आत्तापर्यंत बघा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आम्ही लोकांना दिलेल्या आहेत, की गटार असेल, पाणी असेल, मीटर असेल, नंतर त्याचप्रमाणे जे रस्ते असतील, लाईटचे पोल असतील, फिल्टर प्लॅन्ट असेल, डम्पिंग ग्राउंड असेल, अशा सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. त्या आता करायची गरज नाही आपल्याला. फक्त आता आम्हाला एकच आमचा उद्दिष्ट आहे की येणाऱ्या पर्यटकांना आपण काय देऊ शकतो आणि त्याच्यावर आमची चर्चा होणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
चर्चा कशावर व्हावी तर विकासावर व्हावी. एक काम जास्त कुणी सांगितलं तरी चालेल, पण एकमेकावर चिखलफेक करायची नाही.
पण हे सगळं झालं, मात्र आता खरं तर तुम्ही माजी नगराध्यक्ष आहात. खरं तर आताही इच्छा असेलच होतीच तुमची या, मग तुम्हाला भाजपने यंदा संधी दिली नाही.
मी शेड्यूल कास्ट आम्हाला जागा आली, आरक्षण होतं.
नक्कीच, पण तुमच्या
जर OBC महिला असतं, OBC असतं, ओपन असतं तर मला भाजपनी 100% जागा दिलीच असती. कारण गेले 25 वर्ष या भागाचं मी नेतृत्व करते. गेले 35 वर्ष आम्ही या शहरात काम करतो आहे. आधी कार्यकर्ता म्हणून आम्ही 10 वर्ष काम केलेले. आम्ही बाळा भेगडेंचे वडील विश्वनाथराव भेगडे आणि इथले खासदारकीला उभे असणारे आमचे स्वर्गीय संभाजीराव भुजबळ त्यांच्यापासून आम्ही आजपर्यंत भारतीय जनता पक्षाचं काम करतो आहे. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे, आम्हाला काही हे लेबल लावायची पण गरज नाही आहे. सुरेखा जाधव म्हटलं की भारतीय जनता पार्टीच्या नेत्या म्हणून ओळखलं जातं.
खरं तर मावळचे जे आमदार आहेत सुनील शेळके, तर त्यांना त्यांच्या विधानसभेच्या वेळेस भाजपने ज्या पद्धतीने मदत केली आणि ज्या पद्धतीचं लीड लोणावळा असेल किंवा तळेगावमधनं खरं तर त्यांना मिळवून दिलं, याच्यामध्ये भाजपचा फार मोठा वाटा आहे. मात्र आता जर अशा पद्धतीची लढत जी आहे ते आपल्याला नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळते, विरुद्ध एकमेकांच्या उभे आहात,
मी बोलले ना तुम्हाला की लोकसभा वेगळी, विधानसभा वेगळी, लोकल इलेक्शन हे वेगळं होतं.
स्थानिक वेग. हां,
लोकल इलेक्शन त्या लेवलला होत नाही. लोकल माणसाला, लोकल व्यक्तीला बघून इथलं मतदान होतं.
बरं, ठीक आहे. नक्कीच एकंदरीत आपण पाहिलं तर सर्व राज्यस्तरीय निवडणुका वेगळ्या असतात आणि सध्या स्थानिकच्या पातळीवरच्या गणितं काहीतरी वेगळे असतात, त्यामुळे तडजोड ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करावीच लागते. आणि विरोधात जरी निवडणूक लढत असलो तरी राज्यस्तरावरती तिन्ही पक्ष महायुती म्हणून सध्या एकत्रित आहेत. आणि सध्या यंदाची ही लोणावळ्याची जी निवडणूक आहे ती विरोधकांनी जरी प्रतिष्ठेची केली असली तरी आम्ही ही निवडणूक आमच्या नेहमीच्या पद्धतीने, म्हणजेच आम्ही विकासाच्या पद्धतीने ही निवडणूक लढू अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो या ठिकाणी आपल्याला सुरेखा जाधव यांनी व्यक्त केल्याचा पाहायला मिळतोय. विश्वजित भालेराव, BakharLive, Lonavala.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.